तर मित्रांनो, आजच्या या होम रेमेडीचे फायदे मी स्वतः बघितलेले आहेत आणि त्यामुळे मी म्हटलं की ही होम रेमेडी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया, जेणेकरून आपल्या डोळ्यांना येणारा चष्मा कमी वयामध्येच आजच्या यंग जनरेशनमध्ये जो डोळ्यांना चष्मा येतोय किंवा डोळ्यांचे जे प्रॉब्लेम्स होत आहेत ते सगळे दूर होण्यास याच्याने मदत होते. एका म्हणजे स्टार्टिंग डेपासूनच तुम्ही ह्याचे रिझल्ट्स बघायला तुम्हाला सुरू होतील. तर यासाठी ही रेमेडी करण्यासाठी ना सर्वात प्रथम आपल्याला घ्यायची आहे बडीशोप. तर बडीशोप जी आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही बघाल तर व्हिटॅमिन ए असतात आणि खूप सारे फायबर्स असतात, ज्यामुळे म्हणजे आपल्याला डोळ्यांसाठी म्हणून ती खूप असं खूप सारे बेनिफिट्स आहेत त्याचे. सर्वात प्रथम तर पोटाचे आजार किंवा काही असो तर ते ठीक करण्यासाठी म्हणून बडीशोप आपल्याला खूप उपयोगी ठरते. बडीशोपची जी तासीर असते ती थंड असते आणि आपल्याला म्हणजे डोळ्यांना म्हणजे एक ऊर्जा देण्यासाठी, रिपेअर करण्यासाठी म्हणून बडीशोप आपल्याला खूप बेनिफिशियल असणार. त्यानंतर ह्याच्यानंतर सेकंड इन्ग्रेडियंट जो आहे तो आहे बदाम. तर बदाममध्ये जसं की आपल्याला माहितीच आहे की व्हिटॅमिन ए असतं, व्हिटॅमिन ई असतं आणि त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स असतात, जे की आपल्याला डोळ्यांचे सेल्स रिपेअर करण्यासाठी म्हणून खूप उपयोगी ठरतात. तुम्ही बदामाचा जर का शेपसुद्धा बघाल ना तर डोळ्यांच्या शेपसारखं बदामाचा शेप असतो आणि ह्याचा म्हणजे फायदा असा आहे की डोळ्यांचे सेल्स जे आहेत ते म्हणजे व्यवस्थित प्रॉपर रिपेअर करण्यासाठी याचा आपल्याला बेनिफिट होतो. तर बदाम आपल्याला घ्यायचे आहेत. आपण याच्यामध्ये एक वाटी आपण बडीशोप घेतलेली आहे. त्यानंतर आपण एक वाटी बदाम आपल्याला घ्यायचे आहेत, म्हणजे जे समप्रमाणामध्ये बडीशोप घेतली समप्रमाणामध्ये आपल्याला बदाम सुद्धा घ्यायचे आहेत. त्यानंतर तिसरा जो इन्ग्रेडियंट आहे, जो की मोस्ट पॉवरफुल इन्ग्रेडियंट आहे, तो म्हणजे धागेवाली मिश्री, म्हणजे खडी म्हणजे साखर आहे ही, ज्याच्यामध्ये धागे असतात ना, तर ती वाली मिश्री आपल्याला ह्याच्यामध्ये घ्यायची आहे. तर नॉर्मली याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल तर खडी साखर असते किंवा म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची साखर असते, पण आपल्याला ती नाही घ्यायची. आपल्याला म्हणजे ह्या रेमेडीसाठी म्हणून म्हणजे पॉवरफुल ही आपल्याला रेमेडी बनवण्यासाठी आपल्याला खडी साखर ही धागेवाली मिश्रीच घ्यायची आहे, ज्याचा म्हणजे आपल्याला बेनिफिट होऊ शकेल. ठीक आहे. तर ही क्रिस्टल मी तुम्हाला अशी दाखवते की म्हणजे क्रिस्टल कशी आपल्याला मिश्री याच्यामध्ये घ्यायची आहे, ज्याच्यामध्ये धागे असतात. ठीक आहे. तर ही मिश्री आपल्याला घ्यायची. ही मार्केटमध्ये म्हणजे इझिली तुम्हाला अवेलेबल होते. कोणत्याही म्हणजे गरम सामानाच्या दुकानात वगैरे तुम्ही बघाल तर तिथे आपल्याला ही भेटून जाते. तर ही धागेवाली मिश्री आपल्याला म्हणजे तेवढेच समप्रमाणामध्ये आपल्याला घ्यायची आहे ह्या इन्ग्रेडियंटसाठी. हे बघा, मी जसं दाखवते तर तसंच त्याच्यामध्ये त्या मिश्रीमध्ये धागे असतात, तर ते धागे आपल्याला बाजूला काढून टाकायचे आणि ती मिश्री जी आहे ती आपल्याला यूज करायची आहे त्या इन्ग्रेडियंटसाठी. ठीक आहे. सो हे बघा, मी तुम्हाला दाखवते की प्रमाण किती आहे.
तर मित्रांनो, तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता की हे बघा, धागेवाली मिश्री आपण एक बाउल घेतलेली आहे. ठीक आहे. तर म्हणजे ऑलमोस्ट जर का म्हणजे एवढा बाउल आपण समप्रमाणामध्ये आपण ते घेतलेलं आहे सामान. ओके. तर या ठिकाणी 3 इन्ग्रेडियंट्स आहेत आणि याच्यामध्ये आपण अजून एक इन्ग्रेडियंट ॲड करणार आहोत, जो की सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट आहे. तर इथे तुम्ही बघू शकता बडीशोप, तेवढ्याच प्रमाणामध्ये आपण बदाम आणि धागेवाली मिश्री हे 3 इन्ग्रेडियंट्स आपण घेतलेले आहेत. ओके. सो आता आपल्याला हे ना भाजून घ्यायचे. म्हणजे सगळ्यात प्रथम आपल्याला आता बडीशोप भाजून घ्यायची आहे. ओके. तर लो फ्लेमवरती मी आता बडीशोप भाजून घेते. एक बाउल आपण जी बडीशोप घेतलेली आहे ती आपल्याला म्हणजे नॉर्मली आपल्याला लो फ्लेमवरतीच आपल्याला ती भाजून घ्यायची, म्हणजे करपवायची पण नाहीये, अगदी म्हणजे नॉर्मली ती थोडीशी कुरकुरीत होईपर्यंत अशी भाजून घ्यायची आहे. आणि त्यानंतर म्हणजे हे बघा, तुम्ही बघू शकता आता म्हणजे ही भाजून झालेली आहे, म्हणजे थोडंसं आपल्याला भाजून घ्यायची आहे. त्यानंतर म्हणजे जेव्हा भाजताना ना असं मस्त असं बडीशोपचा तुम्हाला वाससुद्धा येईल. खूपच मस्त असा बडीशोपचा वास येतो, जसं की म्हणजे खूप चांगला तुम्हाला स्मेल येईल. आणि त्यानंतर ही बडीशोप भाजून झाल्यानंतर आपल्याला ती काढून घ्यायची आहे, म्हणजे ती थंडगार करायची आहे. ओके. तर हे बघा, अशा प्रकारे मी भाजून घेते बडीशोप. तर आता आपली म्हणजे ही बडीशोप जी आहे ती म्हणजे प्रॉपर अशी भाजून झालेली आहे. ओके, तुम्ही बघू शकता. त्यानंतर ही थोडीशी थंड करू द्यायची आहे. त्यानंतर मी या ठिकाणी घेतले आहेत बदाम. सो आपण जे बदाम घेतले, तर मित्रांनो बदाम ह्यासाठी तुम्ही जे यूज करता ना, तर तुम्ही ह्याच्यामध्ये ना गुरबंदीचे बदाम असतात ना, म्हणजे जे की छोटे-छोटे बदाम असतात छोट्या आकाराचे, तर ते जास्त इफेक्टिव्ह असतात. पण जर का ते आपल्याला नाही झाले अवेलेबल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे आपण हे अमेरिकन जे बदाम येतात, म्हणजे कॅलिफोर्नियावाले बदाम, तर ते पण यूज करू शकतो. तर बदाम हा म्हणजे एक मोस्ट इम्पॉर्टंट याच्यामध्ये इन्ग्रेडियंट असणार आहे. तर बदाम आपल्याला म्हणजे तोपर्यंत भाजायचे आहेत की म्हणजे त्याच्यामध्ये असं तुम्हाला असं म्हणतात ना, म्हणजे त्याच्यामध्ये हे होतात, फुटल्यासारखे होतात ते बदाम आतून थोडेसे. तर तसे म्हणजे तुम्हाला एक कुरकुरीत असे ते भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे असेच भाजून घ्यायचे आहेत आपल्याला ते. त्यानंतर बदाम पण भाजून झालेले आहेत आपले आता हे. आणि बदाम भाजून झाल्यानंतर मग ते आपल्याला ते थोडेसे थंड करत आपण ठेवणार आहोत. ओके. असे प्रॉपर म्हणजे आपण हे भाजून घ्यायचे आहेत बडीशोप आणि त्यानंतर मग बदाम आपण भाजून घेतलेत. सो ह्या ठिकाणी आपण बघू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण हे बदाम भाजून घेतले आहेत. ओके. आणि त्यानंतर हे बघा, ही आपली धागेवाली मिश्री आहे, ज्याच्यामध्ये म्हणजे धागा असतो, तुम्ही क्लिअर बघू शकता. तर ह्याच्यातले आपण जे धागे असतात ना, ते आपण सेपरेट बाजूला काढलेत आणि ती मिश्री आपण घेतली आहे त्याच्यातली. तर आता ह्याच्यानंतर आपल्याला ना ही बडीशोप जी आहे ती आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. ओके. तर मिक्सरला आपण एकदम म्हणजे त्याची पावडर करून घ्यायची बडीशोपची.
सो प्रॉपर अशी आपण बडीशोपची हे बघा अशा प्रकारे पावडर आपण करून घेतलेली आहे. त्यानंतर म्हणजे अशाच प्रकारे आपल्याला बदामसुद्धा आपण म्हणजे त्याची पावडर करून घेणार आहोत. तर ह्या रेमेडीमुळे म्हणजे नक्की काय होतं असं मलाही प्रश्न होता. मी म्हणजे माझ्या आजी आजोबांनी सुद्धा मला ही रेमेडी सांगितली होती. तर म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये जर मित्रांनो बघाल ना, तर त्यांना म्हणजे स्पेक्स वगैरे असं चष्मा वगैरे हे कधी प्रॉब्लेम्सच नव्हते. तुम्ही बघितलं असेल आपल्या आजी आजोबासुद्धा म्हणजे चष्मा वगैरे वापरत नव्हते. तर खरंच ह्या म्हणजे रेमेडी म्हणजे अशा उपयोगी असतात की जेणेकरून म्हणजे आपल्या डोळ्यांचं म्हणजे पॉवर वगैरे म्हणजे आपल्याला म्हणजे पॉवर लागू नये. जर का म्हणजे ज्यांना ऑलरेडी चष्मा नाही आहे तर त्यांना चष्मा येत नाही, येणार नाही म्हणजे एक लाँग टाईमपर्यंत तरी. आणि म्हणजे ज्यांचा आहे ना, तर त्यांना म्हणजे हे थंडीच्या सीझनमध्ये जर का तुम्ही यूज कराल ना ही रेमेडी, तर तुम्हाला एका महिन्यातच तुम्ही एक खूप चांगले पॉझिटिव्ह रिझल्ट्स बघू शकता. तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकता बडीशोप मी बारीक करून घेतले. त्याचप्रमाणे त्याच्यानंतर हे बदाम आहेत ना, त्याच्यामध्येच खडीसाखर मिक्स करून ती खडी म्हणजे ती बदाम पण आपण म्हणजे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेत आपण, ठीक आहे. खडीसाखर आणि बदाम हे दोन्ही इन्ग्रेडियंट एकसाथ जर का तुम्ही कराल ना, तर ते बदामाचं ऑइल पण त्याच्यामध्ये सुटणार नाही. म्हणजे ते नाहीतर मग बदामांना ऑइल असतं, तुम्हाला पण माहिती आहे. तर बदामासोबतच खडीसाखर पण आपण लावून घेऊया, तर त्यामुळे ते ऑइल असं सुटणार नाही त्याच्यामध्ये. तर आपण इथे बडीशोप, खडीसाखर आणि ते आपण ते घेतलंय बारीक करून. ओके. सो यानंतर हा चौथा जो इन्ग्रेडियंट आहे तो खूपच जास्त पॉवरफुल इन्ग्रेडियंट आहे. ह्याशिवाय म्हणजे आपली जी रेमेडी आहे ती इनकम्प्लीट राहणार. तर मित्रांनो, ह्याच्यातली कोणतीच गोष्ट तुम्हाला स्किप नाही करायची आहे. फक्त 4 इन्ग्रेडियंट असणार आहे. आणि ही जी चौथी रेमेडी आहे बघू शकता, ही सफेदवाली मिरी आहे. तर आपल्याला माहिती असेल जसं की ब्लॅक पेपर असतं म्हणजे काळी मिरी असते, त्याचप्रमाणे ही व्हाईट पेपर आहे म्हणजे सफेद मिरी आहे, जी की तुम्हाला गरम सामानाचं जे दुकान असतं ना, तर त्यांच्याकडे इझिली तुम्हाला भेटेल, गरम मसाल्याचं जे दुकान असतं त्यांच्याकडे. तर ही जी आहे ना, ती डोळ्यांसाठी खूप जास्त उपयुक्त अशी म्हणजे मिरी असते. तर व्हाईट पेपर जी आहे ना, ती आपण फक्त 25 ग्रॅमच ह्याच्यामध्ये यूज केलेली आहे. ओके. तर ही आपल्याला म्हणजे ह्या चारही रेमेडी म्हणजे चारही इन्ग्रेडियंटपैकी आपल्याला कोणतीच गोष्ट ह्याच्यामध्ये स्किप नाही करायची. तर हे बघा, हे व्हाईट पेपर पण आपण थोडीशी भाजून घेऊया याच्यामध्ये. ओके. तर ती भाजून झाल्यानंतर आपण त्याची पण पावडर करून घेऊयात. सो मित्रांनो, अशा प्रकारे आपली ही जी रेमेडी आहे ना, ती बनवून तयार होते. सो ही जी रेमेडी आहे ना, तुम्ही आरामात एका महिन्यासाठी तरी म्हणजे ही रेमेडी तुम्ही अशी बनवून ठेवलीत ना, 1 महिना तर आरामात होईल. आणि स्पेशली जर का आपण हिवाळ्याच्या सीझनमध्ये आपण ही रेमेडी करतोय ना, तर तुम्हाला खूप जास्त बेनिफिट करते. कारण की हिवाळ्याचा जो सीझन असतो ना, तर त्याच्यामध्ये कोणतीही रेमेडी तुम्हाला म्हणजे लवकरात लवकर असरकारक असते. हे म्हणजे असं म्हणजे बऱ्याच लोकांचे रिझल्ट्स आहेत. सो तुम्ही हे नक्की आणि नक्की ट्राय करा. आणि तुम्ही ह्याचे जे रिझल्ट्स आहेत ना ते डे 1 पासूनच तुम्हाला म्हणजे रिझल्ट्स तुम्हाला दिसायला सुरू होतील. म्हणजे दुसऱ्याच दिवशी तुम्ही जेव्हा तुमची मॉर्निंग होईल ना तेव्हा म्हणजे एक नवीन सृष्टी बघितल्यासारखा असा अनुभव वाटेल. आणि ह्याचं म्हणजे हे तुम्ही ही सगळी पावडर जी आहे ना ती एकदा पूर्ण प्रॉपर अशी एकदा मिक्स करा आणि ती एका कंटेनरमध्ये तुम्ही पॅक करून ठेवू शकता. ठीक आहे. तर एका महिन्यासाठी तर आरामात होऊन जाईल हे तुम्हाला. आणि लहान मुलांपासून अगदी म्हणजे छोट्या मुलांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही ही रेमेडी घेऊ शकतात, कारण की टोटली आयुर्वेदिक आहे आणि म्हणजे हे आपण आपल्या रेग्युलर डाएटमध्ये आपण फॉलो करू शकतो असंच आहे. तर संध्याकाळी आपण झोपताना आहे ना म्हणजे छोट्या मुलांना 1 चमचा घेऊ शकतो दुधामध्ये, कोमट दुधामध्ये छोट्या मुलांना आपण 1 चमचा देऊ शकतो आणि मोठ्या माणसांसाठी आपण 2 चमचे आपण आरामात घेऊ शकतो. ठीक आहे. सो हे तुम्ही नक्की ट्राय करा आणि ह्याचे जे रिझल्ट्स आहेत ना ते मला कमेंट बॉक्समध्ये प्लीज नक्की सांगा, म्हणजे तुम्हाला काय रिझल्ट्स आले ह्या पावडरचे. So thank you so much for watching. आणि व्हिडिओ आवडल्यास म्हणजे तुमच्या प्रियजनांपर्यंत नक्की पोहोचवा आणि कमेंट करून मला तुमचे जे रिझल्ट्स आहेत ते नक्की सांगा. सो मी तुमच्या कमेंटचा रिप्लाय करण्याचा प्रत्येकाचा ट्राय करेन. So thank you so much for watching.